आंबेडकर रोडनं निघालेल्या रिक्षाला मोटरसायकलने धडक दिली. या अपघातात रिक्षा पलटी झाली असून रिक्षामधील दोघे प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत. या प्रकरणी संदीप तुकाराम शेळके वय 45, राहणार ST stand मागे गणेश कॉलनी मिरज यांच्या तक्रारीवरून मिझान रफिक मुल्ला वय 20, राहणार विठ्ठलनगर डीमार्ट पाठीमागे सांगली याच्यावर सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी बुधवारी सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास पुष्पराज चौकेतून MH 10 CQ 1211 या रिक्षामधून सांगली ST stand येथे आंबेडकर रोडने जात असताना रिक्षा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रोडवर कमानीपुढे 100 मीटर अंतरावर आली असता संशयित आरोपी हा MH 10 DZ 8100 या बुलेटवरून भरधाव वेगानं ST स्टँडच्या दिशेने निघाला होता. समोर असणाऱ्या टेम्पोला तो ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न करीत असताना त्याच्या बुलेटची धडक रिक्षास बसली. बुलेटची धडक इतकी जोरदार होती की रिक्षा पलटी झाली आणि रिक्षामध्ये बसलेल्या फिर्यादीच्या डाव्या दंडास, डोकीस, गुडघ्यास दुखापत झाली. तसेच फिर्यादीच्या मांडीस गंभीर दुखापत होऊन दंडाजवळील हाड फ्रॅक्चर झाले आहे. तसेच रिक्षामधील अन्य 3 महिला किरकोळ जखमी झाल्या आहेत. या प्रकरणी फिर्यादीच्या तक्रारीवरून बुलेट चालवणाऱ्या मिझान मुल्ला याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.